तुम्ही पोचताना कोणाला पत्र पाठवलेलं काय ठेकतो जय श्रीराम मी सुधीर बिरवाडे हिंदू महासभा शहराध्यक्ष खासदार प्रणिधी शिंदे ज्या ज्या वेळेला काहीतरी भाषण करतात त्या त्यावेळेला त्यांच्या बोलण्यामध्ये फक्त जातीस्पीड निर्माण होतो दोन्ही धर्मामध्ये तेळ कसं निर्माण करायचं आणि कसं मुस्लिम लोकांना हिंदू विरोधात भडकावायचं हे त्यांचं पूर्वीपासून तर कारस्थान आहे आणि त्याच गोष्टीवर त्यांनी निवडणूक लढवली होती शास्त्रीनगरमध्ये परवा त्यांनी भाषणात म्हणले की गड्डा हा सर्वांचा आहे फक्त हिंदूंचा नाही तैना मला काही प्रश्न विचारावं वाटलं पण तही समोर आमच्या समोर येतच नाही कारण की त्यांना हिंदूच्या संघटनेची काय अलर्जी असं वाटते मग शेवटी आम्ही एक विचार केला की त्यांना आपण पत्र व्यवहार करावा जेणेकरून ते पत्र त्यांच्या हातात पडलं पाहिजे त्यांनी मला उत्तर दिलं पाहिजे की आम्ही असं विचारलंय तैला की ज्या वेळेला एखादा मुस्लिम जर गाई कापत असेल तर तही तुम्ही असं म्हणता का खबरदार ती गाई कापू नका ती हिंदूंची माता आहे असं तुम्ही कधीच म्हणत नाहीत ज्या वेळेला श्रद्धा वालवलकरता पस्तीस तुकडे करून मध्ये तिला फ्रीजमध्ये तिनं सापडली ज्यावेळेला लव जियाची घटना होती त्यावेळेला तही असं कधीच म्हणत नाहीत खबरदार ती आपली माता भगिनी आहे तिला तुम्ही हात लावू नका असं कधीच होत नाही परत ज्यावेळेला बांगलादेशमध्ये हिंदूंचे मंदिर हिंदूंवर होणारा अत्याचार होत होता त्यावेळेला ताई असं कधीच म्हणले नाहीत की बांगलादेशातील मुसलमाना त्यांनी आव्हान केले नाहीत की हिंदूंना मारू नका हिंदूंचे मंदिर पाडू नका ते सुद्धा आपले बंधू आहेत धर्मसमभाव बाळगा असं कधीच म्हणत नाहीत आणि मग ज्या वेळेला आम्ही कुठेतरी हिंदुत्वाचा मुद्दा उचलून धरतो त्यावेळेला तईचा पोटात दुखा लागतं मग आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे की तई फक्त मुसलमानांची आहे का हिंदूंची नाही आहे का अहो तई ज्या वेळेला साखरपेठ मध्ये आपले बांधव ज्यावेळेला ओप बोर्डाला पीडित होते त्यांना घर बांधली जात नाहीत त्यांच्या घरावर अक्षरशः बाथरूमला त्यांच्या दरवाजे नाही आहेत अशा ठिकाणी स्त्री आहेत तुम्हीच सुद्धा एक स्त्री आहेत तुम्ही जाऊन तिथं बघा की अक्षरशः स्त्री ज्यावेळेला लांगोळीला जाते बाथरूमला त्यावेळेला तिनं स्वतःची साडी तिथं अंतरुण हात आंघोळ करते अशा परिस्थितीमध्ये तिथं ओप्प बोर्ड पीडित लोक आहेत तरी तुम्ही तिथे न्याय द्यायला येत नाही कधी त्यांना विचारत नाही पण कुठंतरी आम्ही हिंदुत्वाचा मुद्दा उचलला की बाबा गड्ड्यावर फक्त हिंदूंच्या दुकानं राहो प्रयागराज मध्ये जसं मोदीने योगी साहेबांनी केलंय तसं आम्ही सुद्धा इथं राबवतोय शेवटी जर आमची जत्रा आम्ही आमच्या हिंदूंची जत्रा आम्ही हिंदूंचे जे व्यापारी कमवतोय त्यांचा आर्थिक हे सुधारते प्रत्येक जातीला प्रत्येक धर्माला एक अधिकार दिलाय बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकांना की प्रत्येकाचा तू उचलू शकतो की जसं व आमच्या गड्ड्यावर आमच्या हिंदूंचा आर्थिक व्यवहार हिंदूंकड होता अशासाठी आम्ही मुद्दा उचलून धरला होता त्यात तुमचं पोटदुखाचं कारण का आम्ही का मुसलमान लोकांना गड्ड्या रेऊ नका म्हणलंय का अजिबात नाही येऊ देत शेवटी काय तरी तुम्ही ज्यांनी ज्यांनी हिंदूंना दहशतवादी दहशतवादी म्हणला त्यांची तुम्ही कन्या आहेत त्यामुळे तुमचं तुमच्या शेवटी तुम्हाला सुद्धा तुम्ही करणार त्यामुळे तुम्हाला पत्र व्यवहार केले त्याचं पत्राचं उत्तर आम्हाला तुम्ही लवकरात लवकर पाठवावं जेणेकरून तुमच्यातलं जे काय की हिंदूवरचं प्रेम आहे का नाही ते दिसून येईल तुम्हाला एवढं सांगतो की तुम्ही ह्या पुढं या जातीपातीमध्ये पडू नका आणि तुम्ही फक्त आपल्या विकासाकडे लक्ष द्या तुमचं तर विकासाकडे अजिबात लक्ष नसते कधीच लक्ष नसते ज्या वेळेला कुठं तर मुस्लिमवर काय तर झालं की तुम्ही ज्या वेळेला कॅन्डल हे मोर्चे ते घेऊन येता पण इंदू अत्याचार झाला बसता हे आम्ही सहन करून घेणार नाही त्यासाठी आम्हाला पत्र पाठवलंय तर मी त्याचं उत्तर लवकरात लवकर द्यावी